संदीप भाऊ सोनवणे यांना दैनिक समर्थ गावकरी युवा प्रेरणा पुरस्कार मिळाल्याबद्दल एशियन बॉडी बिल्डिंग असोसिएशन महाराष्ट्र शासनाचे छत्रपती पुरस्कार विजेते संजय मोरे सर तसेच शिर्डीचे आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर महेश गोसावी तसेच नारायण पाडेकर, अक्षय मोरे यांच्याकडून संदीप भाऊ सोनवणे यांचा सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. मोरे साहेब म्हणाले की भाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली लवकरच शिर्डी येथे मिस्टर इंडिया स्पर्धेचं आयोजन केलं जाणार आहे. स्पर्धेच्या आयोजनाची जबाबदारी यांनी स्वीकारली आहे. मोरे साहेब यांनी सांगितले, संदीप भाऊ सोनवणे यांना व पुरस्कार मिळाल्याबद्दल एशियन बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या वतीने संदीप भाऊ सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला व भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
साठी, गावकऱ्यांसाठी आणि या महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या क्रीडा रसिकांना एक आनंदाची गोष्ट आहे की शिर्डीतले तरुण उद्योजक आणि राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष आमचे मित्र संदीपभाऊ सोनवणे यांना ऋणानुबंध सं जो काय पत्रकारिता आहे या दोन्ही महाराष्ट्रातून त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. अतिशय कौतुकास्पद दानशूर, शूरवीर आणि गावकरी या माध्यमातून त्यांना जो पुरस्कार दिला गेलेला आहे हे आमच्यासाठी एक वैभवाची गोष्ट आहे. संदीपजी नेहमी सगळ्या वेगवेगळ्या उपक्रमात, सामाजिक उपक्रमामध्ये आवर्जून सहभाग घेत असतात. ते राजकीय फक्त नावाला आहे, परंतु खऱ्या अर्थाने सामाजिक क्षेत्रामध्ये नव्वद टक्के काम त्यांचं सामाजिक आहे, दहा टक्के ते राजकारणी आहेत. अत्यंत साधारण कुटुंबातून त्यांनी आपली उद्योजकता चालू केली आणि ते जर का पाहिलं त्यांचं ते सगळं तर वडील वगैरे सगळे वारकरी संप्रदायाची मंडळी आहे आणि एक चांगला भूषण ठरावा असा शिर्डी आणि सगळ्या आमच्या महाराष्ट्रात त्यांचा एक आदर्श आहे. मी साईचरणी प्रार्थना करतो त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होऊन त्यांनी त्यांचं नाव, कुटुंबाचं नाव, आईवडिलांचं नाव आणि कुळाचं नाव असंच मोठं करावं. आणि यासोबत आता येणाऱ्या चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला राष्ट्रीय स्पर्धा बॉडी बिल्डिंगच्या होत आहेत. जवळपास एकोणतीस राज्यातून पाचशे बॉडी बिल्डर, शंभर ऑफिशियल येत आहेत. त्याचं पण आयोजनपद त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि एक मोठी स्पर्धा, लाखो रुपये खर्चाची खर्चिक स्पर्धा ही सुद्धा त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे. मी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो, साईचरणी प्रार्थना करतो त्यांची उत्तरोत्तर प्रगती करताना बाबांचा आशीर्वाद त्यांना लाभो. जय साईनाथ.